तुमचा पती तुमच्या मनासारखा नक्की वागेल. तुमचा पती तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की खरं आहे. पण तुम्हाला त्याच्यासाठी काही क्रिया करावं लागणार. काय क्रिया? ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी उघडा. ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आलंय महाराज, पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता अनायाशी आत्महिता पाविजेल. जी स्त्री आपल्या पतीच्या म्हणण्यानुसार जीवन जगते, जी स्त्री आपल्या पतीच्या म्हणण्यानुसार वागते, पतीला जसं आवडतं तशी वागते, अशी स्त्री जी वागते ना तिची सगळी इच्छा पूर्ण होते. पती तिच्यावरती खुश राहतो, सगळी इच्छा आणि तिच्या मनासारखा तो वागतो मग. बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला वेगळं भांडवल खर्चाची गरज नाही, 2 लाख 2-5 लाख रुपये लावायची गरज नाही, किंवा मग काही वेगळं काही करायची गरज नाही. फक्त एकच करायचं आहे तुम्हाला, काय? पतीच्या म्हणण्याप्रमाणे वागायचं आणि पतीच्या इच्छेप्रमाणे आवडीप्रमाणे राहायचं. याच्या पलीकडे पण एखादी स्त्री जर पतीच्या विरोधात गेली, झाला वांग्यात झाला तिचा वाला. पतीला आवडत असली ना, मस्त मस्त असे बिटुरले बिटुरले वांगे घ्यायचे, मस्त तिला असे चार खापा करायचे त्याच्यावाल्या. दीपक महाराज असे चार खापा करायच्या मस्त त्याच्यामध्ये तो पाट्यावर वाटेल मसाला तो त्या खापामध्ये भरायचा. मग ते भाजेल खोबरं, ती हरभऱ्याची डाळ, ते बाजरीचं पीठ. मी आळंदी स्वयंपाक करेल ना हो. हा, मग ते मस्त पाट्यावर वाटून घ्यायचं, मस्त एकदम बारीक चिकन मसाला करायचा, म्हणजे असा मऊ मसाला, तुम्ही चिकन मसाला म्हणले का, मऊ मसाला करायचा असा मस्त, आणि त्या वांग्यामध्ये असं भरायचा महाराज मस्तपैकी. मग गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यावर तेलाची धार टाकायची, गॅस पेटवायचा बरं का, नाही तर जाशाने विसरून गॅस पेटवायचा. गॅस पेटवला की मस्त ते वांगे त्याच्यामध्ये टाकायचे, असे मस्त परतू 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 घ्यायचे. वरून मग त्याच्यावरती एक ताट ठेवायचं. तुम्हाला काही तोंडाला पाणी नाही राहिलं ना, ही कीर्तनातली भाजी आहे, तसं काय वाटून देऊ नका. हा, मस्त ते वांगे असे वाफळून घ्यायचे, असा मस्त वांगा फ्राय करायचा. वांगा फ्राय <laughs> काय करायचं? वांगा फ्राय करायचा. नवऱ्याने एक घास खाल्ला रे खाल्ला की पती असा खुश झाला पाहिजे, खुश. पण आपली बायको लय हुशार, लय हुशार. सकाळी सकाळी फ्रीज जवळ जाते, फ्रीज उघडते. फ्रीज उघडल्यावर म्हणते आता कालचीच एकादश झाली, आता डायरेक्ट 15 दिवसांची एकादशी येणार आहे, मग या बटाट्याला मोड येतील. मग ती काय करते माहिती आहे का, वांग्याच्या भाजीत बटाटे घाली, वांगा बटाटा, आणि बटाटा खाल्ला का याला वास येतो. आणि दुर्दैवाने याच्या पहिल्याच घासात बटाटे येतं, पहिल्याच घासात थकून येईल राहतं वैतागून बाहेरून, पहिल्याच घासात बटाटे येतं. ते म्हणतं टाकले का बटाटे, आधीच माझ्या डोक्यामध्ये.
काय झाले? बटाटे झाले. इथं काय तयार झालं माहिती आहे का? वाद तयार झाला. वाद का माहिती आहे का वाद तयार झाला? पतीच्या म्हणण्याप्रमाणे झालं नाही. त्याला वांग्याची भाजी आवडत नाही, तुम्ही त्याच्यात बटाटे घातले, तिथं वाद तयार झाला. त्याच्या म्हणण्याप्रमाणे आपण नाही वागलो की वाद तयार झाला. भगवान परमात्म्याच्या म्हणण्याप्रमाणे आपण जर वागलो नाही तर आपला सुद्धा त्या ठिकाणी उद्धार होऊ शकत नाही, आपल्याला सुद्धा त्याची प्राप्ती होऊ शकत नाही, आपल्याला सुद्धा त्याची प्राप्ती होऊ शकत नाही, तो आपलाच होऊ शकत नाही. मग का हो तुकोबाराय त्या देवाला प्राप्त करण्याकरता खरं सांगा ना, आता फार कीर्तन संपायची वेळ आली, मग सांगा ना तुम्ही आम्हाला की देवाच्या प्राप्तीकरता त्याची आवड निवड आम्हाला सांगा, नेमकं आम्हाला काय करावं लागेल. मग जगद्गुरु तुकोबारायांनी काय केलं माहिती आहे का? मोठ्यातलं मोठं उदाहरण दिलं महाराज अभंगाचं प्रथम चरण.
ऐका मै
शबरी मातेच्या हातची उष्टी बोरं खाल्ले महाराज. भगवान शबरी मातेने भगवान परमात्म्याची वाट बघितली, इतकी वाट बघितली, इतकी वाट बघितली की बस विचारू नका. भगवान श्री रामचंद्र प्रभू आज येणारे, उद्या येणारे, परवा येणारे. दररोज त्यांच्याकरता स्वागताकरता खूप फुलं अंथरून ठेवायची, नाना प्रकारचं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करायची. परंतु ज्या दिवशी भगवान परमात्मा जेव्हा शबरी मातेच्या दरबारामध्ये आले आणि शबरी मातेच्या दरबारामध्ये आल्यानंतर शबरी मातेच्या हातचे उष्टी बोर त्या भगवान परमात्म्यानं सेवन केले. शबरी मातेला भगवान परमात्म्याने विचारलं, शबरी माता हे बोरं तू नेमके चाखून आणलेले आहेत का, काही पोपटाने खाल्लेले वगैरे असे आणले का? नाही महाराज. त्यावेळेला शबरी मातेने सांगितलं, नाही, मी स्वतः चाखून तुम्हाला दिलेले आहेत. खूप मोठ्यातलं मोठं उदाहरण दिलं. भगवान परमात्मा शबरी मातेसाठी स्वतः शबरी मातेची तशी भक्ती होती म्हणून त्या भक्तीपोटी, शबरी मातेच्या भक्तीपोटी त्या ठिकाणी भगवान परमात्म्यानं त्या ठिकाणी त्यांचे उष्टे बोरं सेवन केले महाराज. दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. आवडीपोटी भगवान परमात्मा काय करतो? थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सर्वांनी वरती हात करायचा आहे.